Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. वाळू तस्करांचा पोलिसांवर थेट हल्ला, एपीआयच्या फायरिंगमध्ये एक आरोपी जखमी, वाकोडे हादरले. महागाव तालुक्यातील वाकोडेवाडी येथील पूस नदी पात्रातून सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करी संदर्भात कारवाईकरिता गेलेल्या पोलीस पथकावरच तस्करांनी थेट हल्ला केल्याची गंभीर घटना आज सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून वाकोडे गावात तणावाचे वातावरण आहे. रेती तस्करीत वापरले जाणारे ट्रॅक्टर पकडण्यासाठी गेलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंबुरे यांना रेती तस्करीत सहभागी 5 आरोपींनी कारवाई का करता असे म्हणत पकडून मारहाण केली. अचानक झालेल्या या हल्ल्यात स्वतःचा बचाव करण्यासाठी एपीआय अंबुरे यांनी 2 राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आरोपी गुलाब खाजा शेख यांच्या हाताला लागून तो जखमी झाला. मात्र तो घटनास्थळावरून पसार झाला असून उर्वरित 4 आरोपी देखील फरार झाले आहेत. या झटापटीत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंबुरे हेही जखमी झाले असून त्यांच्यावर पुसद शहरातील एका मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे, तहसीलदार अभय मस्के, ठाणेदार धनराज निळे, उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ, मंडळ अधिकारी सचिन फटाले यांच्यासह दंगल नियंत्रण पथकाने घटनास्थळी तळ ठोकला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा युद्धपातळीवर काम करत आहे.
yawatmal जिल्ह्यातील महागाव पोलीस स्टेशन अंतर्गत वाकोडी गाव या ठिकाणी अवैधरित्या रेती वाहतूक होते आहे, रेतीचा उपसा होतो आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यावरून आमचे API सोबत कर्मचारी या ठिकाणी वाळू कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते. या संदर्भात वाळू कारवाई करू नये संबंधित अधिकाऱ्यांनी म्हणून ह्या रेती चोरांनी आमच्या पोलीस अंमलदारांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून आमच्या पोलिसांनी स्वतःचं संरक्षणसुद्धा असेल या अनुषंगाने 2 राऊंड फायर केलेले आहेत आणि हवेमध्ये फायर केलेले आहेत, त्यात कुणाला इंजुरी नाही. मात्र आमच्या जो अधिकारी आहे याला हल्ल्यामध्ये हाताला मोठ्या प्रमाणावर इजा झालेली, गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्याच्यानुसार आम्ही संबंधित हल्लेखोरांच्या विरोधात गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, yawatmal.